Pune मध्ये अभिनेता दिग्दर्शक Pravin Tarde यांनी आपल्या कुटुंबासहित आपला मतदानाचा हक्क बजावला. मयूर कॉलनीतल्या बालशिक्षण मंदिर मतदान केंद्रात त्यांनी मतदान केलं. मतदान निष्फळ ठरणार नाही असा विश्वास यावेळी Pravin Tarde यांनी व्यक्त केला. तर तरडे कुटुंबियांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
मूळचे मुळशीकर मात्र आता पुणेकर असं तरडे कुटुंब माझ्यासोबत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर तो उत्साह, आनंद, खास करून आईच्या. आता मी ऐकलं की स्वतःच्या रिक्षा पैसे देऊन यायचं आणि मतदान करून जायचं. एवढा अजून सुद्धा
अजून सुद्धा, अजून सुद्धा, आता सुद्धा.
लोक तर सुट्ट्या घेऊन जातात आणि तुम्ही मतदानासाठी एवढे कष्ट घेतायत.
आई गावावरनं
हा हा
शेत.
शेतीची कामं संपवून दोघ जण फक्त मतदानासाठी इथं आलेत, आता परत गावाला जाणार.
हो.
Pune तलं वातावरण गढूळ होत आहे किंवा कोणीतरी रंग बदलू पाहत आहे.
Pune चा रंग बदलतोय, Pune चा रंग बदलतोय हा मी असं स्टेटमेंट केलं होतं. बघा, Pune चा रंग शांततेचा आहे. Pune त मी जसं उदाहरण दिलं की पूर्वी दोन उमेदवार एकत्र आले तर ते हसत खेळत गप्पा मारायचे. सुरेश कलमाडी अण्णा जोशींना मिठी मारायची, प्रदीप रावत एकमेकांना मिठी मारायची. हे जे ना आता राहिलं नाही, उगाच एक विखारी वातावरण करून ठेवलेलं आहे. आणि मग त्यातून हे काहीतरी आरोप प्रत्यारोप गोंधळ यांनी शहर थोडं अस्वस्थ होतंय. कसं आहे, आज मतदानाचा दिवस संपल्यानंतर उद्या दोन्ही उमेदवार हे एकमेकांचे मित्र असले पाहिजेत, मिठ्या मारता आला पाहिजेत. अशी उगाच स्टेटमेंट करायची नाही की उद्या एकमेकांकडे पाठ करून जातील. मैत्रीचं वातावरण असलं पाहिजे.
आणि दोघांनी ज्या वेळा एकामेकाला सहकार्य करून कार्य करतील तेव्हाच देश पुढे जाईल ना.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानवरचा अरुण म्हेत्रे, Zee 24 Taas, Pune.